नमस्कार मित्रांनो, देशभरातून एक वाईट बातमी समोर आली आहे. एका दिग्गज नेत्याचे निधन झाले आहे. चला पाहूया कोणता आहे हा नेता, काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाले आहे. त्यांना श्वसनाचा त्रास होत असल्याने त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तर रुग्णालयात असून सुद्धा डॉक्टरांना अपयश आले आहे. तर यांचे ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. ते भारताच्या उदारमतवादी धोरणाचे जनक असलेले मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, प्रकृतीच्या कारणाने डॉक्टर मनमोहन सिंग हे गेल्या काही वर्षापासून राजकारणापासून दूर होते. सन एकोणीसशे शहाण्णव साली मनमोहन सिंग हे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते होते. दोन हजार चार साली यू पी एची सत्ता आल्यानंतर मनमोहन सिंग यांनी देशाचे तेरावे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती. तसेच दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी दोन वेळा पंतप्रधान म्हणून काम केले आहे. एप्रिल दोन हजार चोवीस साली त्यांनी राज्यसभेतून निवृत्ती घेतली होती. तसेच डॉक्टर मनमोहन सिंग हे अतिशय सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले होते. मनमोहन सिंग एक नामांकित अर्थतज्ज्ञ म्हणून उदयास आले. तर यांच्या निधनाने मलाच नाही तर संपूर्ण देशाला फार मोठे दुःख झाले आहे. अत्यंत नम्र आणि शांत स्वभावाच्या या नेत्याने कायम देशहिताला प्राधान्य दिले आहे. तर भारताने आज एक थोर सुपुत्र गमावला आहे. तर डॉक्टर यांच्या कुटुंबियाप्रती आणि असंख्य चाहत्याप्रती मी मनपूर्वक संवेदना व्यक्त करते. ओम शांती शांती.